प्रत्यारोप होत आहेत, त्यामध्ये प्रफुल्ल लोढाची अटक झालेली आहे. मात्र प्रफुल्ल लोढाकडून अनेक माहिती अजून येणं बाकी आहे. सो कदाचित त्याच्या जीविताला सुद्धा धोका पोहोचू शकतो, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार झाला पाहिजे. एक महत्त्वाचा मुद्दा की जर राज्याच्या गृहमंत्र्याच्याच नावे डान्स बार असेल आणि तो आईच्या नावे डान्स बार चालवला जातोय, ज्या डान्स बारवर आत्तापर्यंत तब्बल 3 वेळा रेड पडलेली आहे, तर असा डान्स बार ज्याच्या नावे आहे तो माणूस गृहमंत्री पदावर कसा राहू शकेल? एकीकडे राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय RR Patil साहेबांनी डान्स बार बंद केले होते आणि हे नवे गृहराज्यमंत्री की ज्यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे, तर अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही आहे. माणिकराव कोकाटेसारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीची इररिस्पेक्टिव्ह वक्तव्य ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल केलेली आहेत किंवा विधिमंडळात रमी खेळणं केलेलं आहे, हे अत्यंत वाईट आहे. सो त्यांच्याही संदर्भाने चर्चा झाली. हॉटेल वीट्स आणि करोडो रुपयाची कॅशबॅकचा व्हिडिओ आणि सातत्याने अत्यंत उर्मटपणाची विधानं, बेताल बेशिस्त असं वागणं असणारे मंत्री संजय शिरसाट यांचा पायउतार होणं गरजेचं आहे, याही संदर्भाने चर्चा झाली. योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे. यासोबतच विशेष हक्कभंग अधिकार नोटिशीच्या निमित्ताने ज्या 8 क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांचीसुद्धा चौकशी व्हावी या संदर्भाने मी मागणी केलेली आहे आणि त्यांची नावं आणि त्याचे डिटेल्स मी त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत.
Bureau report, HN Network.